रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने गवळणी ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
रांजणगावचा गणपती आहे नवसाचा गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा गबाई आहे नवसाचा. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले आंघोळीला, गंगेचं जल तुझ्यासाठी मोरया, गंगेचं जल तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले आंघोळीला, गंगेचं जल तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले पूजनाला, अबीर गुलाल तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले पूजनाला, अबीर गुलाल तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा गबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणराया बसले भोजनाला, मोदक लाडू तुझ्यासाठी मोरया. गणपती गणराया बसले भोजनाला, लाडू मोदक तुझ्यासाठी मोरया, लाडू मोदक तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा कबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा कबाई आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. धन्यवाद.